श्री स्वामी समर्थ. ganpatibappa Morya, Mangalmurti Morya. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि या चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतो. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने केले जाते. यातून या व्रताची थोरवी दिसून येते. कोट्यावधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. या व्रताचरणामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो असे म्हणतात. धकाधकीच्या आणि व्यस्त जीवनामुळे चातुर्मासातील पहिल्या आषाढ चतुर्थीला इच्छा असूनही व्रताचरण करता येईलच असे नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला बाकी काही जमले नाही तर गणपती बाप्पासाठी आपण ही एक गोष्ट आवर्जून करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा मिळेल व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तसेच आपल्यावरती कोणतेही संकटे विघ्ने हे बाप्पा येऊन देणार नाही. महादेव आणि पार्वती देवींचा पुत्र गणेश प्रथमेश मानला गेला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती स्मरण केले जाते. हे सर्वश्रुत आहे. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला वाणी, वाणिज्य, लेखन, कायदा आणि गणित यांचे कारक मानले गेले आहे. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमकुवत असेल तर बुधवारी गणपती बाप्पाची पूजा, नामस्मरण करणे लाभदायक ठरते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. गणपतीला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतो असे म्हणतात. त्यामुळे आपण या दिवशी गणपती बाप्पाला प्रिय असणाऱ्या वस्तू जरूर अर्पण करायच्या आहे. तसेच काही उपाय व काही सेवा देखील करायची आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamory लिहायला विसरू नका. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. मग या दिवशी आपण शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा चुकूनही परिधान करायचा नाही. या दिवशी आपण घरामध्ये देखील स्वच्छता करायची आहे. घराच्या बाहेर देखील आपण स्वच्छ करायचं आहे. आता गणपती बाप्पाची आपण पूजा करायला घ्यायची आहे. आपण प्रथम गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्वशीचे पठण देखील करू शकता किंवा गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती तुम्ही लाल वस्त्र टाकायचे आहे.
तसेच आपल्याला तांदळाची रास ठेवायची आहे. मग आपण थोडेसे तांदूळ घेऊन त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती प्रथम आपण शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपण एक साबूत लवंग देखील त्या दिव्यामध्ये टाकावं. लवंग कुठेही तुटलेले फुटलेले नसावं, त्याला मध्ये फूल देखील पाहिजे. असे लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती देखील ठेवायची आहे. गणपती बाप्पा खाली देखील आपण थोडेसे तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती ही स्थापित करावी. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही 21 दुर्वाची जोडी देखील अर्पण करायची आहे. आता आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती एक वस्तू लावायची आहे की ज्यामुळे आपली सर्व संकटे दूर होतील, आपल्यावरती कोणतंही विघ्न हे बाप्पा येऊ देणार नाही. मग आपण थोडंसं तूप घ्यायचं आहे. मग गाईचं शुद्ध तूप घेऊ शकता किंवा म्हशीचं तूप घेतलं तरी पण चालेल, फक्त आपण तूप हे शुद्ध घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे. हळद शक्यतो तरी नैसर्गिक असावी. मग हळकून घ्यायचं आहे. हळकून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये देखील बारीक करू शकता. मग ही हळद तुम्ही त्या शुद्ध तुपामध्ये टाकायची आहे. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही बाजारात मिळणारी हळद देखील घेऊ शकता. आता ही हळद टाकल्यानंतर आपल्याला हा टीका आहे म्हणजे शुद्ध तूप आणि हळद एकत्र करायची आहे आणि याचा टीका आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. आपण जेव्हा लावत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करतच लावायचा आहे. हा टीका लावल्यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. मग तुम्ही 7 अक्षदा किंवा अगदी 2 अक्षदा घेतल्या तरी पण चालेल, फक्त त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. अशा अक्षदा आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे. आता गणपती बाप्पाच्या कपाळावरती जर या अक्षदा चिकटल्या तर गणपती बाप्पाचा आपल्याला तशा पद्धतीने आशीर्वाद देखील मिळत असतो. त्यामुळे आपण या गणपती बाप्पाच्या कपाळावरती या अक्षदा जरूर चिटकवायच्याच आहे. तसेच आता ही जी काही सेवा आहे ती कोण करू शकतं तर घरातील ताई, दादा, आजी आजोबा, लहान मुलं कोणी पण ही सेवा करू शकतं. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आता गणपती बाप्पाच्या कपाळावरती हा टीका आहे तो आपण 21 दिवस देखील लावू शकता. मग रोज तुम्ही जेव्हा देवपूजा करता तेव्हा शुद्ध तुपाचा आणि हळदीचा टीका गणपती बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. अगदी तुम्हाला रोज शक्य नसेल तर तुम्ही फक्त संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी देखील ही सेवा करू शकता. यामुळे गणपती बाप्पा आपल्यावरती कोणतंही विघ्न हे येऊ देत नाही. आता कपाळावरती टीका लावून झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपण 108 वेळा जप करायचा आहे. अगदी 21 वेळा नाही किंवा 11 वेळा देखील नाही, आपल्याला गणपती बाप्पा पुढे बसून हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. तसेच हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असो किंवा नोकरीत असो किंवा घरामध्ये पैशाची कमतरता ही सतत जाणवत असेल, घरामध्ये आजारपण असेल, भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, जे काही आहे ते तुम्ही गणपती बाप्पाला अगदी मनोभावे मनापासून सांगायचं आहे आणि अशा प्रकारचा टीका तुम्ही गणपती बाप्पाला जरूर लावायचा आहे. यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर येणारे सर्व विघ्ने तर दूर करतातच, तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील पूर्ण करतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.